आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला.
आस्था फाउंडेशन आस्था रोटी बँक सोलापूर यांच्या वतीनं समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिलारत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षा मीनाताई गायकवाड, उषाताई पाटील, ॲडव्होकेट नीता मंकणी, सुनीता भस्मे, बाळासाहेब वाघमारे, राजू हौशेट्टी, ब्रह्मा निकंबे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रथमतः क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी सोलापुरातील चार कर्तव्यदक्ष महिलांचा सत्कार करण्यात आला. सुवर्णा काळे, सुनीता गडदे, रेणुका जाधव, मधुरा कुरुलकर या चार महिलांचे महिला रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण हटकर व ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन पुष्कर काळे यांनी मानले.